काय डेट आज? हां, 28. आपल्याकडे मस्तपैकी पाऊस चालू आहे, बरोबर ना? पण घाबरायचं काही काम किती पाऊस आला आणि कुठेही पूर आला तरी आपल्याकडं पाणी काय येत नाही. हां, त्याच्यामुळे काळजी करायची नाही. पालकांना आपण तुमच्याद्वारे मेसेज देतोय की आमच्याकडे थोडा थोडा पाऊस चालू आहे, जास्त पाऊस नाही. काळजी करायची नाही. सगळे गुबगुबीत चेहरे माझ्यासमोर बसलेले. आता काय कोणाला परीक्षेचं टेन्शन नाही दिसत, सगळे मस्त खुश दिसत आहे, आरामात बसले. ते पण मागे वाकडी मान करून बसले. काय अडचण? नक्की? नंतर मग सांगता आम्हाला अशी तर अडचण येईन, माझी माझी तशी तक्रार येईन, मग ते आता पॅरेंट्सला चुकीचं सांगून काही पण काय अडचण असेल मला सांगा बाळांनो आधी. काय म्हणता आज पसायदान व्यवस्थित एका आवाजात म्हणाल ना? यूट्यूबला टाकायचंय मला, नाहीतर मग तुम्ही त्याला आवाज मागं पुढे करून पालक म्हणतील काय मुलं आहे यांना पसायदान पण येत नाही. असं नाही ना होणार? बैठे बैठे होशार. हात व्यवस्थित ठेवा. पसायदान म्हणताना आपण जसं बसतो त्याच पद्धतीने बसा. प्रत्येक चेहरा दाखवण्याचा प्रयत्न आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी डोळे उघडे ठेवून म्हणा. आणि इकडे बघा, तुमचे गुलाबाच्या फुलासारखे चेहरे दिसले पाहिजे पालकांना. हुशार मुलं किती अभ्यास करताय, वा वा वा. सगळ्यांचा पहिला नंबर येणार आहे परीक्षेत, एवढा अभ्यास चालू आहे. करा सुरू. डोळे उघडे ठेवा.
मांडली अनवरत भूमंडळी भेटू चला कल्पतरुचे अर्णव, चेतना चिंतामणीचे भाव, बोलतेचे अर्णव पियुषांचे चंद्रमेचे लांछन मार्तंडच्या बहीण ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होती त्रिलोकी परितो आदि पुरुषी अखंडित आणि करतो पंचवे विशेषी लोकिये दुष्टादुष्ट विजय ओवारेचे एक मने भाव आवडी ज्ञान साव येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला सुखिया झाला. देवसुते लक्ष्मी करमुले सरस्वती करमुले तु गोविंद प्रभाते दर्शन नमस्ते देवी प्रभाते दर्शन. ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. की देव तू सर्वांना देवा आमची हीच प्रार्थना. सुविचारांना बुद्धी दे, सुविचारांना तारा नसू दे, सदा पाठीशी तुझ्या राहू दे. हास करे करुणागणा देवा आमची हीच प्रार्थना. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगजापता जनार्दना आनंदगणा विनाशा सकळ देवादी देवा कृपाळू आदि केशवा मानंदा मानभवा सदाशिवा सदरूपा चक्रधरा विश्वंभरा करुणप्रदा करुणाकरा सहस्रपादा सहस्रशयना क्षीरसागरा शेषशयना कमलनयना कमलापती कामिनी मोना मनोरथी भौत्या सुखा भौत्या सुखी वामनमूर्ती विक्रमा अगाये सर्गुणा निर्गुणा जग जगत्या जगजीवना वासुदेव देवकी नंदना बाळलांगना बाळकृष्णा तुकाला लोटांगणी मदजाव देवा चरणी हीच सदसे विनावणी बहुवंदनी सोडगावे नमो तुला रे सोडू आता सांभाळ देवा तुझ्या मुलांना सुमिती दे रे, सुशांती दे रे, सुमिती दे रे, सुशांती दे रे, नको ते छाया प्रकाश देवा, सांभाळ देवा तुझ्या मुलांना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती शांती.
आई
माझा गुरु आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी, प्रीतीचे माहेर मांगल्याचे सार, अमृताची धार आई माझी. वासुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णा वंदे जगद्गुरु. ओम शांती शांती.
ओके, आता तुम्ही म्हटलात की आई माझा गुरु, आई कल्पतरू, आणि त्याच आईवडिलांनी तुम्हाला इथे शिक्षण घ्यायला पाठवलेलं आहे, बरोबर? आणि मुद्दामून तुम्हाला आईची वडिलांची आठवण यासाठी करून दिली की साधारणपणे पुढच्या महिन्यामध्ये 6, 7, 8 या 3 तारखांमध्ये कधीतरी आपली परीक्षेची डेट आपल्यासमोर येईल आणि टर्मिनल एक्झाम आपली सुरू झालेली असेल. Sit straight, look at me. परीक्षा आपली सुरू झालेली असेल, प्रथम सत्र परीक्षा, टर्मिनल एक्झाम, बरोबर? आणि त्याच्यासाठी तुमचा अभ्यास वाढणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त अभ्यास तुम्ही केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क्स पडतील. मार्क्स पडणं गरजेचं आहे. जर मार्क्स पडले नाही, चांगला अभ्यास जर झाला नाही, तर तुमच्या आईवडिलांनी जी मेहनत घेतली, ज्या इच्छेने, ज्या अपेक्षेने तुम्हाला आपल्याकडे पाठवलं, ते काय पूर्ण होणार नाही. त्याच्यासाठी बाळांना अभ्यास करा. थोडे दिवस राहिले. आज 28 तारीख आहे ना, 28 आहे आज, म्हणजे जवळजवळ एकच आठवडा राहिला, बरोबर ना, परीक्षा सुरू व्हायला. आणि परीक्षा सुरू झाल्यावर एक आठवडा, 16 ऑक्टोबरला आपल्याला सुट्टी लागणार आहे. 16, 17 काय असेल ती डेट ठरलेली आहे, पण माझ्या मते 16 आहे. आपण सांगितली पण आहे ती पालकांना. आणि त्या दिवशी दुपारून सुट्टी लागते पेपर झाल्यानंतर. त्यासाठी सुट्टीचे दिवस जवळ आलेले, अभ्यास चांगला करा. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच ठिकाणी पावसाचा धुमाकूळ चालू आहे सध्या. बऱ्याच गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे.
त्याच्यामुळे त्याची काळजी करायची नाही. आपल्याकडे काय एवढं पाणी साचत नाही, पूर वगैरे जरी आला तरी आपल्याकडे पूर वगैरे येणार नाही, एवढा पाऊस नाही आपल्याकडे. बाकीच्या ठिकाणी भरपूर पाऊस चालू आहे. असो, आपल्याला पावसाची काळजी करायची नाही. आपण इथे सगळे सुखरूप आहोत हे महत्त्वाचं. तुम्ही व्यवस्थित आहात ना इथे? काय अडचण? खूप पाऊस पडतोय, तुम्ही खूप ओले होताय, आज काही नाही ना? म्हणजे आपल्याकडे काही आपल्याला त्रास होईल असं काही नाही आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका, व्यवस्थित अभ्यास करा, चांगला अभ्यास करायचा आणि मार्क्स पाडायचे. आपलं लक्ष सगळं कशावरती पाहिजे? अभ्यासावरती पाहिजे. बाकीच्या गोष्टीची अजिबात चिंता करू नका, काळजी नका करू, कारण की जे ते ज्या त्या ठिकाणी सुखरूप आहे. काळजी करायची गरज नाही. फक्त आपला आपला अभ्यास करा व्यवस्थित आणि चांगले मार्क्स पाडण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त मार्क्स तुम्हाला मिळाले पाहिजे, जास्तीत जास्त मार्क्स तुम्हाला पडले पाहिजे, त्या हिशोबाने अभ्यास करा. आणि शेवटचा टप्पा आहे, कुणी कुणाला त्रास देऊ नका, चिडवा चिडवी करायची नाही. भांडणं केव्हा होतात? चिडवा चिडवीतून होतात, ते करायचंच नाही. उगाचच बळच कुणाचंही नाव घ्यायचं काही मजा नाही नाव घेण्यात. याचं त्याचं नाव घेण्यापेक्षा आपला आपला स्वतःचा अभ्यास करायचा आणि काही प्रॉब्लेम असेल आपल्याला अभ्यासामध्ये तर विचारा एकमेकाला, मित्रांना विचारायचं. मित्रांना विचारून उत्तर नाही मिळालं तर शिक्षकांना विचारायचं, आम्हाला विचारायचं, हाऊस मास्टर आहे त्यांना विचारायचं. दुसरी गोष्ट, पावसाचं वातावरण असल्यामुळे काही काही मुलांना आहे ना हे वातावरण सहन नाही होत, मग सर्दी होणं, खोकला होणं ह्या गोष्टी वाढतात. खोकल्याचं नाव काढलं लगेच खोकायला लागली हो, तोपर्यंत काय कोणाला खोकला नव्हता. खोकला वगैरे जर आलाच तर मावशीला सांगा, मॅडमला सांगा, मला सांगा आणि वेळेवरती सिकरूमला जा. सिकरूममध्ये गेलं ना, कोणताही आजार असू दे, सर्दी होऊ द्या, काही होऊ द्या, सर्दी असू काही असू, पहिल्याच दिवशी जर औषधं जर घेतली ना लगेच बरे होते, व्यवस्थित होतं. कारण की परीक्षेच्या काळात आजारी पडणं ही काही चांगली गोष्ट नाही. मग आपला अभ्यासावर मन नाही लागत, अभ्यासावर मन नाही लागलं तर मार्क्स नाही मिळत, या भानगडी होतात, या गोष्टी घडतात. त्याच्यामुळे स्वतःची काळजी घ्या. तुम्हाला थोडाही जरी त्रास झाला, काही त्रास हो, तो पहिले तुम्ही सांगितला पाहिजे काय होतंय, समजलं ना? काही होऊ द्या, तोंड येऊ द्या तुमचं, पण ते तुम्ही सांगितलं पाहिजे. आपल्याकडे सिक रूम आहे, आपण सिक रूममध्ये पाठवतो, त्याच्यावरती लगेच औषधं देतो, हो की नाही? जखम जरी झाली एखादी लागतं, जसं आपल्या साईला कॅच कॅच खेळताना दगड, हो की नाही? साईच्या घरी सांगावं लागेल की आम्हाला एक मोठा दगड आणून द्या कॅच कॅच खेळायला, गोल असा. अशा गोष्टी घडतात, पण लपवायच्या नाही. लपवलं तर आम्हाला कळणार नाही. गुरु औषध ऐक संपलं संपलं ना, पण सर्दी वगैरे नाही ना आता काही? निवांत दिसतोय मला, मस्त फ्रेश दिसतोय तू. हां, काय अडचण नाही ना? हां, तर असं गुरुनी बघा त्याचं औषध वेळोवेळी घेतलं, न सांगता जात राहिला तो. त्याला एकदा सांगितलेलं होतं किती वेळ औषध आहे का रे गुरु, बरोबर ना? आणि त्याने बरोबर वेळोवेळी औषध घेतलं ना, त्याला सर्दी नाही, खोकला नाही, काहीच नाही. आता परीक्षेचं टायमिंग आहे, आता गुरुला काही त्रास नाही, तो अभ्यास करेल चांगला, बरोबर ना? चांगला अभ्यास करून चांगले मार्क्स पडेल. म्हणून मी सांगतोय, परीक्षा जवळ आली, तुम्हाला काही त्रास होऊ द्या बाळांनो, लपवायचा नाही. आता काय घरी जायला तर काही चान्स राहिला नाही, बरोबर? पेपर दिल्याशिवाय तर काय घरी जाऊ शकत नाही. मग आजारी पडलं जास्त, यांना सांगितलंच नाही, जास्त आजारी पडलं म्हणजे आपल्याला घरी जाता येईल, हा प्रकार तर काही राहिला नाही. त्याच्यामुळे त्रास करून घेण्यापेक्षा पटकन सांगायचं. तुम्ही सांगितलं तर आम्हाला कळतं, नाही सांगितलं तरी कळतं, पण मग आमच्या तर असं समोर वगैरे आले तुम्ही चांगले व्यवस्थित 2-3 वेळा, तर मग लक्षात येतं, अरे याच्या चेहऱ्यावर आपल्याला बदल झालेला दिसतोय, आजारी वाटतं. पण माझं पोट दुखतं मी सांगायला पाहिजे, समोरच्याला काही कळणार नाही. आणि सांगितलं ना त्याच्यावरती आपल्याला औषधं घेता येतात, औषधं घेतली की आपण बरं होतो. मग अभ्यास करणार ना सगळे? काही त्रास झाला तर सांगणार ना? काही होऊ द्या, हां, पण सांगायचं. भले मग तुमच्या तुमच्यामध्ये चिडवा चिडवी जरी झाली ना तरी मला सांगा, पण आपापसात मारामाऱ्या करत बसायचं एकमेकाला चिडवायचं नाही, खोड्या काढायच्या नाही.
नाही.
ठीक आहे, थांबूया आपण, पॅरेंट्सचा फोन येतो.